हा युट्यूब फॅमिली, काय झालं भाऊ बहीण, आता तुम्हाला सांगतो, आज जेवण आहे गणपती बाप्पाचं.
ए पिल्लूची चेष्टा करू नका, जाऊ बरं खेळायला बाहेर.
तर मी म्हणजे आणलं बरं का, तर म्हणजे चालू आहे नियोजन कुठलं, काय राईस न ते नियोजन आज तुम्हाला सांगतो.
हसू नका.
काय सांबर, सांबर भात भाऊ बहिणींनो, सांबर भात तुम्हाला तुम्हाला दावतो की भाती कसं कसं बनवलंय. म्हणजे आता आमच्या घरी नाही केलं बरं का असं म्हणजे.
तुमच्या इथे केले.
मंडळाच केलंय.
कसं भाऊ बनवून तुम्हाला आता माहीतच आहे ना, आपल्या म्हणजे आपल्या असं असं झालं, त्याच्यामुळं काय आपल्या घरी जेवण नाही केलेलं मी. आमचं चुलता का चुलता त्यांच्या घरी जेवण केलं या भाऊ बहिणींनो. आता तो म्हणताला तो आवेक असतोय, पण तसं काय नाही, म्हणजे आपलं असंच असं आलं तर बघा आता ते करतात ते. आता काय झालं भाऊ बहीण, आता उडीच्याला काय गणपती टाका, गणपती उडते का नाही गणपती विचारते नाही भाऊ बहिणींनो.
विसर्जन आहे.
म्हणलं आज मग काय म्हणलं जेवण बनवावं. मग सकाळी गेलतो बरं कामाला भाऊ बहिणींनो मी, पण बहिणी का समजा नियोजन की म्हणजे समजा विषय केलाय तो तो तिकडे बघा मसाला भावा बहिणींनो. काय टाकला भोपळा शिजायला.
हे दाखव इथं.
राईस फ्राय झाला.
तो का तिकडे ते केलंय भावा बहिणींनो, काय केलंय ते?
इथं इथं वर दाखव.
ते काय राई राई हे हे
राईस. ही भोपळा, ही सांबर.
सांबर.
हा सांबार केलंय भावा बहिणींनो.
करायचं अजून.
करायचंय करायचंय.
हे दाखव राईस.
हा अयो राईस इथं काय शकणार बसायचा.
नाही.
भाऊ बहिणी कसं काय नक्की सांगा बरं का. अजून काय शिजलं बरं का, पण शिजल.
शिजलंय.
समजा त्यातलं पण आटलं आटलं नाही की अजून. बाबा गणपती बाप्पा तेवढंच आपले ते करलं बघा. हे आता ते हे लागल मला त्याचा, ते लागल असं आशीर्वाद लागल त्याचा मला.
पिले.
अगं भाऊ बहिणी, आता चाललंय मस्त मस्त नियोजन आपल्या बाप्पाचं जेवण म्हणजे भोजन. इथं आहे सांबर, तर भोपळा टाकला शिजायला, इथं केला मसाला, इथं केला राईस भाऊ बहिणीनो. मी एकटा अजिबात म्हणजे तुम्हाला सांगतो भाऊ बहिणी, काय झालं, मी एकटा ना खर्च नाही केला बरं का. आमचं मग त्या का ना महिला मग आपलं ते मित्रमंडळ समजा आम्ही वर्गणी करून जे जेवण केलं बघा. हे समजा जेवण आम्ही समजा केलं या. मी असं म्हणत नाही मी एकट्यानं केलं म्हणून भाऊ बहिणीनं. अजून करायचं भावा बहिणीनं, म्हणजे आता ते त्याला ह्याला ते द्यायची फोडणी.
आंबट लागायचं नाही ना?
नाही. बस एवढंच हा, लय नको, आक नको टाकायला, बस एवढं.
तुमच्या लागायला करा.
नाही, माझ्याच लागणी करायला लागली.
मध्ये दाखवायचं आपलं मन.
तिला बाय ओ.
आता भाऊ बहिणींनो सगळं झालेलं निम झालं त्यातलं, अजून निम शिजतं या.
तिथं काय करता बेबी?
तिला हे निघतंय का बघ गं.
अजून राहिलं बरं का भाऊ, इथलं निम राहिलं सामान. कोण आलं या?
कोण नाही आलं.
टाकला राईस बघा भाऊ बहिणीनो, इथं आहे सांबर भोपळा समजा एकत करायचं.
ए दरी पोर आहे धुनान तिला.
हे
तर जेव्हा बोलत
कोण हो ग?
एक भाऊ बहिणीनो आता एवढं एकानं पातेलं यात बनवायचं आहे भाजी. तिकडं आपलं मंडळ आहे बघा तिकडं भाऊ बहिणीनो, यातनं थोडंच लांब आहे. समजा काय नव्हतं बरं का असं बाबा डोक्यात, पण काय झालं एक एक जाऊ द्या म्हणलं आपलं कसं असतं गणपती असं आलं का नाही म्हणलं बनवावं असू द्या. तेवढं ताप तेवढं दमाने उघडा जावं ते हाताला भाजलं बिजलं म्हणजे.
झालं, थोडं राहिले.
पण कसं आटत नाही हो?
आटतंय की, शिगडी आहे दादा ही, आटतंय की.
बरं बरं.
अजून बसतंय पाणी ह्याच्यातले.
आणि आता वत्ताय का अजून?
नाही नाही, आता शिजलं की अजून कशाला वाटायचं मग काय, आता एवढ्यातच फुगून द्यायचा.
शिजलं ना? तेच की मग बस झाला की तेवढं लका थोडं झाला का विषय आहे का भाऊ बहीण नाही का नाही विषय आहे का?
हा, लय झालं.
आणि मग ओ का बाबा आता वताला भाऊ बहिणींनो
झालं आता नुसतं फोडणी द्यायची.
वल रड आपल्या गणपती बाप्पाची आरती बी मगाशी केली पोरांनी. आता फक्त त्याला नैवेद्य दाखवायचा, नैवेद्य दाखवायचा भाऊ बहिणींनो, नैवेद्य दाखवून आपलं जेवण करायचं होय. आम्हाला आवडीचं आपला बाप्पा त्यांच्या घरी चाललं तर या गणपती बाप्पा आपलं
घे इकडे ते पातेलं, पातेलं घे इकडे.
कुठलं मोठं का बारकं?
हे.
यात म्हणता ना तुम्ही करायचं
त्यातच करायचंय ते जरा.
दम दमन दमन नागा वत्चाल बरोबर. चला चला मग भाऊ बहीण, तो तुम्हाला कसा वेळ वाटला नक्की सांगा. चला, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.